मित्रांनो, जय साईनाथ. तर आजचा दिवस आठवा आणि भाई लोक आपले सगळे वाईट वाईट घालून साईराम साईराम साईराम.
जय साईनाथ, साई माई सकाळ, साई माई सकाळ.
आई आमदार आमदार साहेब
म्हात्रे बुवा, म्हात्रे बुवा, MLA परिषद खारदांडा.
आणि आमचे सेठ पण आले, विवेक सेठ. जय साईनाथ, जय साईनाथ, जय साईनाथ.
अरे तो पट्टा पट्टा 400 घातलाय.
तीन बजके पाणे. चला मग आता आपण थोड्याला निघू, पाया बिया पडू आणि निघू. आणि सुशांत शेठ, साईराम भाई. चला मग थोड्याला निघू. जय साईनाथ.
जपो फिर साई धड़कन में उतर जाए, सांस भी ले लूं तो खुशबू साई लीला की आ जाए. साई लीला का नाम का नशा दिल पर ऐसे छाए, बात कोई भी हो जुबान पर सिर्फ welcome to.
नमस्कार मित्रांनो, तर मागाशी आपण आता खाली आलो. खाली बिली येऊन जरा व्हिडिओ शूट वगैरे केले.
ये गाडी घेऊन पुढे
तर चला मग निघतो आता 5-10 मिनिटं आम्ही. जय साईनाथ. पब्लिक आता थांबले गोळा पियाला, गोळा खायला थांबले.
या गोळा खायला थंडगार गोळा.
विवेक शेठ पण आहेत.
इसको एक दो.
बाय बाबू बाय, जय साईनाथ.
जय साईनाथ. गोळा खावा गरमीत गोळा.
भेटेल भेटेल. वांग्या शेठ, जय साईनाथ.
नमक का 500 रुपये. साईनाथ.
भावाला चॉकलेट गोळा पाहिजे. बाबू भाई, तुला कोणा वाटलं शेठ?
आम्हाला मिक्स फ्रूट, आम्ही मिक्स फ्रूट आहे.
ए साहेबांना मिक्स फ्रूट पाहिजे.
आम्ही पण मिक्स देणार आणि 20 रुपये देणार.
ए भाऊ, हा आपला भाव आहे, खूप खूप दिलदार भाव आहे, पण आम्ही मिक्स फ्रूट आहेत, तर समजून जावा.
तर आपले आपले गोळा काय थांबले.
नाही रे, त्याला बोलतो.
मला द्या मिक्स द्या जरा,
आम्ही काला खट्टा नाही, आम्ही मिक्स फ्रूट आहे.
मिक्स द्या मला पण.
अरे इसको क्या चॉकलेट चाहिए?
चॉकलेट शे
आपला आला ब्लॅक डॉलर ब्लॅक.
ये मला हे आणि हे सील सील. तुझा मित्र काय खातोय बघ,
लाल ऑरेंज.
हा कुठे गेला रे? तुझा मित्र काय खातोय बघ तर. सुशांत कुठे गेला? तुम्ही बी काला खट्टा घेतलाय.
तर आपला आला आता,
लाल ऑरेंज.
आपला गोळा आलेला आहे. मिक्स द्या.
हा कोणाचा आहे?
ही काळा लागला.
हा ग्रीन पण टाका, ग्रीन टाका ना थोडा, ग्रीन टाका ना.
एक मिक्स.
घ्या ना दादा.
हा बस, आपला गोळा आलेला आहे. चला खाऊया आणि भेटूया. जय साईनाथ वांग्या शेठ. जय साईनाथ, जय साईनाथ. पहिला स्टॉप घेतला आता इकडे. तिकडे हर टायमाला असतं जेवण असतं, नाश्ता असतं. जय साईनाथ बाबूभाई. साईराम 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 भाऊ, साईराम. मनीष भाई, मनीष भाई आम्हाला सोडून पुढे आलाय. सगळे इकडे भाऊ लोक जेवण. साईराम साईराम
साई बंधू.
साईराम काकी, साईराम.
शिर्डीची गोडवारी करू जीवनात एकदा तरी. शिर्डीची गोडवारी करू जीवनात एकदा तरी. साई शंभोचा अवतारी, साई शंभोचा अवतारी, आला कैलासावरुनी, आला कैलासावरुनी, आला कैलासावरुनी. जत्रा बघायला शिर्डीची, जत्रा बघायला, जत्रा बघायला शिर्डीची, जत्रा बघायला. बाई बोलवलं या साईना, बाई बोलवलं या, बाई बोलवलं या साईना, बाई बोलवलं या, बाई बोलवलं या साईना, बाई बोलवलं या. सपान पडलं या साईचं, सपान पडलं या, सपान पडलं या साईचं, सपान पडलं या. बाई बोलवलं या साईना, बाई बोलवलं या, बाई बोलवलं या साईना, बाई बोलवलं या, बाई बोलवलं या साईना, बाई बोलवलं या. पाप जाम माझे भारी, पुण्य पडेल थोडे कमी. पाप जाम माझे भारी, पुण्य पडेल थोडे कमी. पाप जाम माझे भारी, पुण्य पडेल थोडे कमी. मी जगाचा अपराधी, मी जगाचा अपराधी, मला रक्षेल माझा साई, मला रक्षेल माझा साई, मला रक्षेल माझा साई. नशीब बदलाया, ओ माझं नशीब बदलाया, नशीब बदलाया, ओ माझं नशीब बदलाया. बाई बोलवलं या साईना, बाई बोलवलं या, बाई बोलवलं या साईना, बाई बोलवलं या, बाई बोलवलं या साईना, बाई बोलवलं या. सपान पडलं या साईचं, सपान पडलं या, सपान पडलं या साईचं, सपान पडलं या. बाई बोलवलं या साईना, बाई बोलवलं या, बाई बोलवलं या साईना, बाई बोलवलं या, बाई बोलवलं या साईना, बाई बोलवलं या. दास कंदील बाबावाला, साई भजनाचा मी भुकेला. दास कंदील बाबावाला, साई भजनाचा मी भुकेला. दास कंदील बाबावाला, साई भजनाचा मी भुकेला. हरिनामाचा छंद निराळा, हरिनामाचा छंद निराळा, तो जपून पावन झाला, जपून पावन झाला, तो जपून पावन झाला. कपडे घालून वाईट वाईट कपडे घालून डौलामध्ये चालतो, हा डौलामध्ये चालतो. तेव्हा सायलीला पालखीवाला कसारा घाट चढतो, सायलीला पालखीवाला कसारा घाट चढतो.
नमस्कार मित्रांनो, तर आम्ही आता थोड्याला आराम करायला थांबलेलो. तर वाजले आता 2:30. तर बोललो इकडून 1 तास रनिंग आहे आपली आणि आम्ही लास्टला चौघच राहिलोय. खूप लेट झाला आम्हाला. आणि आपला कालचा ब्लॉग पण अपलोड झालाय, तो पण नक्की जाऊन बघा आपल्या चॅनललाच. आणि जसं मागच्या ब्लॉगला सपोर्ट देतात तसंच ह्या ब्लॉगलाही सपोर्ट द्या. अजून ब्लॉग बाकी आहेत, टोटल 10 दिवस ब्लॉग असणार आपले. चला मग भेटू. आणि सुशांत भाऊचा ब्लॉग अपलोड होते, त्याच्या चॅनलला पण सबस्क्राईब करा. अजून एक भाऊ आपला आहे, दोघं तिघे ब्लॉग बनवत आहेत. तर असंच प्रेम देत राहा. चला मग भेटू पुढे दुपारचा वाटला. बघू शकता अचानक भयानक पाऊस पण चालू होते, वातावरण चेंज झालंय, पूर्ण हवा पूर्ण बघू शकता, पूर्ण क्लायमेटच चेंज झालंय.
वातावरण चेंज झालंय आता.
म्हात्रे उडून जाशील.
ते आता असा चटके लागेचपर्यंत ऊन होता, 5 मिनिटात माहोल बदलून टाकलाय.
<laughs> पूर्ण पूर्ण हवा पूर्ण सुटले, क्लायमेटच बदललंय पूर्ण, बेकार. चला भेटू तुम्हाला हॉल्टला जाऊन. पाऊस पण चालू होतोय. नमस्कार मित्रांनो, तर पाऊस चालू होता, तर आम्ही इथे एका बंगल्यामध्ये थांबलो. काकाने आम्हाला थांबवलं. काका धन्यवाद, thank you so much. तर चला आता आपण हा यूट्यूबला आपला. चला मग आता आपण निघतो इकडून. थोडा पाऊस कमी झालाय तर निघूया बोललो, थोडा हॉल्टला जाऊया. पोरं तिकडे आहे वाट बघतायत. मग चला भेटूया. जय साईनाथ. आणि खरं सांगतो तर असं कुठे काय पाऊस वगैरे असेल तर खूप माणसं चांगली आहेत, काय काय माणसं चांगले, काय काय आम्हाला खूप आवडलं, आम्हाला खूप हेल्प केले काकांनी पण.
अशी भिजणार आहे इथे.
पाऊस आला खूप जोरात, आम्हाला कुठे काहीच नाही आजूबाजूला बघूया. आणि हा एकच आम्हाला सहारा होता बंगला, त्या काकाने आपल्याला थांबवलं. कसं वाटलं थोडं?
बरं वाटलं, एकदम असं घरात आल्यासारखं वाटलं.
एक नंबर
काकांनी आम्हाला चाय वगैरे पण पाजली एकदम.
चाय वगैरे पण दिले.
एक नंबर ब्लॅक टी. जय साईनाथ.
अजून पण इथं आता पाऊस थोडा चालू आहे, थोडा कमी झालाय पण.
पाऊस चालूच आहे, पण काय करणार, आपल्याला आपल्याला पुढचा रस्ता पण गाठायचाच आहे. म्हणजे जास्त वेळ थांबून पण आपल्याला हे नाही. मग चला भेटत राहू. जय साईनाथ, ओम साईराम. नमस्कार मित्रांनो, तर फायनली हॉल्टला पोहोचलो आपल्या. तर पूर्ण एकदम चिखल झालं एकदम. सुशांत भाऊ जय साईनाथ, बादूस जय साईनाथ, म्हात्रे सेठ जय साईनाथ.
जय साईनाथ.
तर आत्ता पोचलोय. 4 वाजता, किती वाजले भाऊ?
4:30.
4:30 वाजता पोचलो, कारण मध्ये थांबलेलो आम्ही. चला मग भेटत राहू. जय साईनाथ. जेवतो थोडा आता, तेव्हा भेटतो तुम्हाला. जय साईनाथ. आपण आलो मगाशीच, जेवलो वगैरे आणि लगेच पालखी पण निघाली. आज काय नशिबातच नाही भाऊ. साईराम बाय, साईराम भाऊ. तर पालखी पण निघाली आता, बघू शकता. आणि परत पावसाचं वातावरण झालं आहे. बघू आता पुढे कसं काय होतं. बघू शकता पालखी निघाली आहे. म्हात्रे
पुढे आलो, पालखी एक तास पुढे.
बघू शकता, क्लायमेट पॉवर आहे असा आणि पालखी पण निघाले. जय साईनाथ.
ओम श्री साईनाथाय नमः.
चला मग भेटू, थोडा आराम करू आणि मग भेटू. नमस्कार मित्रांनो, काय आराम पण नाही भेटला. आलो जागेवरती, असं बसलो, बसल्यावरती चला पोरं बोले निघायचे आहे. मग बोलो कपडे बिपडे चेंज केले आम्ही लोकांनी, त्या भाऊनी नाही चेंज केले, हे दोघं बोले राहू देच. आणि आपला भाऊ आता भेटला आपल्याला. आणि आपला जरा भावाचा मोबाईल पण गायब झाला, तो कोणीतरी पॉकेटमधून मोबाईल गायब केला कोणीतरी. तर भावानं पालखीला कोण जात असेल तर असं नका करू, ज्याचं ज्याचं सामान आहे त्याला द्या रिटर्न. तर आता आम्ही निघालोय. हा, मजाक मस्ती पण नका करू कधी बाबा, ज्याच्या ज्याच्या मेहनतीवर कमवलेला तो फोन असतो. तर चला आता आपण निघालो, पावसाचा प्रवास तर करायचाच आपल्याला, परत पाऊस चालूच झालाय, करत राहू आता प्रवास. चला भेटू पुढे. जय साईनाथ, जय साईनाथ, जय साईनाथ, जय साईनाथ.
पाऊस चालू झालाय भावांनो.
शोभुनी दिसते द्वारका माई, तिथे बसले होते सद्गुरु साई. शोभुनी दिसते द्वारका माई, तिथे बसले होते सद्गुरु साई. कितीही गायले भजन तुझे, तरी मन काही भरत नाही. कितीही गायले भजन तुझे, तरी मन काही भरत नाही. झालो मी समाधानी, जेव्हा झाले तुझे दर्शन साई. बोलो एकच लीला. Welcome to.
तर नमस्कार मित्रांनो, तर आता वाजले 10 वाजले, 10:15 वाजले. तर आम्ही चालतोय, सगळी आम्ही पब्लिक पण चालते अजून, कारण पाऊस थोडा थांबला आता, तर म्हणून बोललो थांबलं. तर आपण एक मंदिरात थांबलेलो, गणपतीच्या मंदिरात, सिन्नर घाटामध्ये. तिकडे थोडा भजन बिजन चालू होता. मग तिकडे आता आपण चालतो, सिन्नर मार्केटला पोहोचू, आपला 10-15 मिनिटात एक पोहोचू आपण. चला मग हॉल्टला पोहोचू आणि लगेच तिकडे जाऊन तुम्हाला भेटतो. जय साईनाथ. फायनली आपण पोहोचलो हॉल्टला. थोडं आम्ही पुढे आलो कारण पूर्ण ओपन मैदान आहे, पाऊस बीस पडायचे म्हणून आम्ही इथं हॉल्ट घेतला आपला. बघू शकता इकडे आतमध्ये चप्पल आतमध्ये काढायचे. सगळी पब्लिक आले आपले इथे. चला मग भेटूया. जय साईनाथ.